तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आपण शेताकडे आलो, सकाळी सकाळी गावामध्ये चक्कर मारली आपण, पण गहू आहे ना आपला उंदराने एवढा खाल्लाय, तो खूपच खाल्लाय मित्रांनो. तर त्या उंदरांपासून बचावासाठी आपण हे द्रावण तयार केले. खरं तर द्रावण तयार करायच्या आधी व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, पण ते आपल्या काही लक्षात आलं नाही मित्रांनो. आपण घाई गडबडीत असल्यामुळं ते आपण द्रावण बनवले हे उंदरांसाठी. चला तर हे उंदरांचं द्रावण बनवले ते आपण गावामध्ये ठेवणार आहे. या द्रावणाने उंदरं मरतात की नाही ते आपण एकदा घरी प्रयोग केलेला आहे. घरातले उंदीर आपले सगळे मेलेत, त्यामुळे हे द्रावण कसं तयार केलं हे तुम्हाला दाखवायचं मित्रांनो. तर व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, हे द्रावण आपण बनवलं आहे, हे झिंक फॉस्फेट आहे मित्रांनो. हे झिंक फॉस्फेट आपण कृषीच्या दुकानामधून आणलं होतं, 20 रुपयाला भेटतं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला छोटीशी देशी दारूची 90ची छोटंसं आपण वापरलं आहे बा, इतकं वापरलं आपण. तर हे दोन आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आणि हे द्रावण मिक्स केलं आपण. एवढं बॉटल भरून द्रावण तयार केलं आपण. तर हे द्रावण आपण आपल्या गावामध्ये टाकणार मित्रांनो. तर तुमच्या पण घरामध्ये शेतामध्ये उंदीर झाले असतील मित्रांनो, त्या उंदरापासून तुम्हाला शेतीचं संरक्षण करायचं असेल तर नक्की हा प्रयोग करून बघा मित्रांनो. सक्सेस होतोय, आम्ही करून बघितलाय, तुम्ही पण करून बघा मित्रांनो. हे द्रावण याच्यामध्ये टाकायचं, ही पावडर आहे झिंक फॉस्फेटची, ती या बॉटलमध्ये टाकून त्याच्यात पाणी टाकून आणि नंतर थोडंफार देशीचा वास येण्यासाठी उंदरा, कारण उंदरांना देशी दारू आवडते असा आपण प्रयोग केलेला आहे. तर त्यासाठी हे द्रावण तयार करा, नक्कीच उंदरांपासून तुमचं शेतीचं संरक्षण होईल मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. हे जे औषध तयार केलं आहे ते औषध घेऊन आपण शेतामध्ये ठेवायला आलो आहे, कारण गावामध्ये तुम्ही बघशाल मित्रांनो खूप उंदरांनी त्रास दिला आपल्या, बरंच गहू खाल्लं उंदरांनी. त्यांचा काहीतरी विल्हेवाट लावण्यासाठी आपण ही युक्ती शोधलेली आहे. चल दाखवतो आपला गहू, बघा मस्त बाजलाय गहू, पण तो उंदरांनी खूप थैमान घातलंय. तुम्ही जर बघितलं तर खूप मोठे मोठे औषध आहे बघा, त्यांच्यामध्ये यांनी गहू नेलाय आपल्या बघा, गव्हाची खूप सारी नुकसान केली. त्यासाठी आपल्याला हे औषध इथं ठेवायचे आज. आणि भरपूर सारा गहू खाला यांनी बघा, इकडून भरपूर सारे नुकसान केले. तर बराच गहू खालाय आपला, त्यासाठी आपल्याला आज आपण जे औषध तयार केलंय ते औषध इथं ठेवायचे. आपण जे हे द्रावण तयार केलं होतं झिंक फॉस्फेट प्लस देशी दारू, तर ते आपल्याला ह्या ग्लासामध्ये इथं उंदरांना पिण्यासाठी देशी दारू ठेवायची आपल्याला.
तर चला.
तर त्याने उंदरं मरतात मित्रांनो. हे बघा, हे बाटली ते ठेवणार आहे आपण, ठिकठिकाणी ठेवायचे गावामध्ये, मग त्या वासाने उंदरं हे औषध पिणार. चला तर औषध टाकून घेऊ ग्लासमध्ये आपण आता. तर ग्लासला मस्तपैकी आपण मातीने दाबून ठेवू, जेणेकरून ते हलणार नाही, उंदर पळून येणार नाही ग्लास आपला. हे बघा, आता या ग्लासात आपण ते औषध ओतून घेऊ आणि ते औषध आपली उंदरं पिणार आहेत, चवीने पिणार एकदम. तर हे औषध आपण टाकलेलं आहे. तर बघूयात किती उंदरं पितात, उंदरांना फरक पडतोय का नाही. चला अजून दुसरीकडे पण आपल्याला ठेवायचे, असं 3-4 जागे आपल्याला एवढं ठेवायला लागलं औषध. पण एका वावराला औषध ठेवलंय. आता हे खालचं पण आपलं खूप मोठं वावर आहे, त्याच्यात पण उंदरांनी अशीच खूप नासाडी केली आपल्या गावाची. खूप गवत कुरतडलाय आणि त्यांनी खाल्लाय. तर इकडं पण त्यांना औषध ठेवायचं आपल्याला. तर चला इकडे तुम्हाला हे ह्या वावरातला गहू दाखवतो. गावाला काही नाव नाही, गहू एकदम भारी भाजलाय, थोडासा त्याला काळा मावा पडलाय, पण गहू भारी आहे. आता एकच झालंय की उंदरांनी लय त्रास दिलाय, ओपचे ओप खायला लागले ते. भरपूर नुकसान आहे मित्रांनो. नुकसानीचं कारण त्याच्यामध्ये आपलं वाल आहे ना, वालामुळं जास्त अडचण झाली, त्या अडचणीमुळं जास्त उंदरं झालेच. ते उंदरांनाच आपला काहीतरी त्यांचा बंदोबस्त करावा म्हणून आपल्याला ही आयडिया आपण यूट्यूबलाच बघितली, आपण पण केली घरामध्ये. तर आपल्या घरातले उंदरं बरेचसे संपलेच जवळजवळ, आता दिसतच नाही, नाहीतर घरात पण लय उंदरं झाले होते. तर तेच आई बोलती मग आपल्या शेतातही असंच काहीतरी कर का गहू खायचा उंदरं थांबतील. तर मग तेच करायला आज आपण आलोय औषध घेऊन. पद्धतीने गहू खाला ह्या वावरातला आहे, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर हे बघा, अशा पद्धतीने गहू कोरतडला जातोय, सगळा गहू कोरतडला आहे. आपण बीड आहे ना त्याच्या जवळपास आपण ठेवणार आहे, जेणेकरून त्या दारूच्या वासाने तो उंदीर अट्रॅक्शन होईल ना, आपलं औषध तो पटक्यात खाईल. तर इथं जवळपास हे बघा, जवळजवळ गहू ना भरपूर कुरतडलाय. अशाच ठिकाणी ठेवावं लागेल का तिथं त्यांचा जास्त वावर आहे.
आता जवळजवळ सगळीकडेच त्यांनी गहू कुरतडलाय, तर आपल्याला सुचत नाही कुठं ठेवा, पण आपण इथं एक औषधाची बाटली इथं ठेवणार आहे. आता आहे ना आपण ही जागा निवडली, इथं आपण ही बाटली लावणार आहे, जेणेकरून उंदरांना पटक्यात पेता येईल. इथनं भरपूर सारा गहू त्यांनी खाल्लाय. तुम्हाला सांगायचं ठरलं तर बघा, असे गहू कुरतडले त्यांनी, त्यांची वाट ही रस्ता आहे, त्या रस्त्याच्या जवळच म्हणजे त्यांना लवकरात लवकर वास येईल. चला ही बाटली लावायसाठी आपण ना थोडा इळे ना उकरून घेऊ, असा आळा टाईप उकरलं का मग त्याच्यामध्ये अशी बाटली बसल. ह्या मापात आपण बाटली फिट करून ठेवू, जेणेकरून आपली बाटली हलणार नाही. उंदीर इथं हे दारू प्यायसाठी येतील, पाणी पितील आणि ते पाणी पिऊन आपलं औषध त्यांच्या पोटामध्ये जाईल मित्रांनो. तर हे बघा असा इथं एक साचा लावला आहे आपण. आता याच्यातही थोडंसं औषध आपण टाकून घेणार आहे. हे बघा औषध थोडंसं आपण ढवळून घेऊ, जेणेकरून ते सगळंच अशा पद्धतीने इथे एक आपण औषधाचं लावलेलं आहे. चला अजून पुढे 2-3 लावू वावरामध्ये, 2-4 ओप्यांमध्ये, म्हणजे आपली उंदरं बघू फरक पडतोय का नाही. घरात तर फरक पडला होता, इकडे पडतोय का नाही. पण हा प्रयोग केला आहे मित्रांनो, गावामध्ये उंदराला औषध घातले. तर चला पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये किती उंदरं मरतात काय नाही, काही फरक पडतो का नाही. घरात तर फरक पडला होता, आज पडतो की नाही. तर मित्रांनो कसं वाटलं हे आपली युक्ती, उद्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल उंदरं मेली का नाही. तर उंदरं मरतात मित्रांनो, घरात मेले होते, शेतात आपण करून बघितले, नक्कीच गावाला फरक पडला. तर मित्रांनो तुम्ही एकदा हे औषध करून बघा. आपल्या कृषीच्या दुकानामध्ये झिंक फॉस्फेट म्हणून एक औषध भेटतं उंदरांसाठी, ते घेऊन या. देशीची क्वार्टर घेऊन या छोटीशी, त्यात पाणी टाका आणि ते औषध ते द्रावण आहे ना एका भांड्यामध्ये ठेवा मित्रांनो. तर नक्कीच उंदरं हे द्रावण सेवन करतात आणि उंदरं मारतात. तर चालतं मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चालतं उद्या भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या मित्रांनो.